हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुखाचा, समाधानीचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आज एक तुमच्यासाठी खूप युजफुल व्हिडिओ घेऊन आलेले आहे ना, तुमच्यासाठी खूपच खास आहे आणि तुमच्या मोटिवेशनसाठी मी आजचा हा व्हिडिओ थोडासा छोटासा घेऊन आलेले आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहता येईल, नो कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर हे थोडासा मागलचा व्हिडिओ होता, तेच मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे थोडं. तर मला हेच दाखवून द्यायचं होतं की तुम्हाला आपण जर काही का काम करायला घेतलो हातामध्ये तर आपल्याकडं कामाची कमी नसते. आपण हार मानायची नाही, आपण मागं भिवून थांबायचं नाही. कुठल्या बी परिस्थितीत काम जर करायचं म्हणलं, कुठल्या बी हालतीत जर आपल्याला आपण जर ठामपणाने उभा राहिलं काम करण्यासाठी तर आपल्याकडं कामाची कधीच कमी पडत नाही आहे. प्रामाणिकपणानं आणि जिद्दीनं आणि चिकाटीनं आणि मेहनतीनं आपण मन लावून जर काम केलं तर आपल्याला कामाची कधीच भा कमी भासत नाही. एवढंच सांगायचं होतं ताईंनो मला. तर नक्कीच तुम्ही जे कुठल्या पण क्षेत्रात काम करायचं ते नक्कीच केलं पाहिजे आणि करायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. तर बघू शकता माझ्याकडे इथं किती सगळं एवढं शिवाय आलेलं आहे, तर शिवायचं आहे आणि एवढं सगळं शिवून अर्जंट अर्जंटमध्ये शिवून द्यायचे आहेत आपल्याला ब्लाऊज. तर मी इथं घेतलेला आहे शिवायसाठीच ब्लाऊज, म्हणजे स्टिचिंगसाठी घेतलेला आहे. आणि पुढं मी दाखवणारच आहे की कसे ब्लाऊज झालेले आहेत ते पण मी पूर्ण दाखवणारच आहे. तर नक्की कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. जे कोणी ताई नवीन चॅनलवरती आहेत ते चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच माझ्यासारख्या गरजू महिला महिलांना नक्कीच तुम्ही शेअर करा. आणि जर माझं जरी व्हिडिओ आवडला तर नक्कीच एखादी प्यारासा एक लाईक जरूर करा, एवढंच सांगायचं आहे. तर ताईंनो इथं बघू शकताय मी ब्लाऊज स्टिचिंग करते आणि झाल्याच्यानंतर मी पुढं पण तुम्हाला दाखवते. तर ह्या अशा पद्धतीचं तुम्ही जिद्दीनं चिकाटीनं जर काम करत राहिलो तर तुमच्याकडं कामाची कधीच कमी राहणार नाही आणि तुम्हाला पण कामात तुमचं पण वेळ जाईल, टाईम जाईल. म्हणजे असं तुम्ही जर प्रामाणिकपणानं आणि जिद्दीनं, चिकाटीनं, मेहनतीनं आणि इमानदारीनं जर काम केलो तर नक्कीच तुम्हाला काम नक्कीच तुमच्याकडं कधीच कमी राहणार नाही आहे कामाची. आणि असं पण आपल्याला कामात बिजी ठेवायचं आहे स्वतःला, कारण माझ्यावरूनच मी माझे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. स्वतःला जेवढं कामामध्ये बिजी ठेवचाल ना तेवढं आपल्यासाठी खूप फायद्याचं आहे आणि खूप फायदेशीर पण आहे. म्हणजे इथं तिथं बसण्यापेक्षा, ह्याचं त्याचं बोलण्यापेक्षा आपल्या कामात आणि आपल्या घरात आपण बिजी आपल्याला स्वतःला जर ठेवलो तर आपल्याला खूप फायदा आहे त्याच्यामध्ये. कारण आपण पण जर खाली हातानं बसलो, बिनकाम म्हणजे कामा हात हातामध्ये काम नसताना जर आपण बसलो तर असंच बसून जाणार आहे आणि असंच आपल्या अंगात आळूस भ भरणार आहे. जर आपल्याकडं काम खूप जर असलं तर आप आपल्या अंगामधला आळूस कुठं जाते हेच काही कळत नाही. काम मात्र पाहिजे फक्त. आणि जे ज्यांना कामाची आवड आहे त्यांना तर खूपच फायदेशीर आहे. असंच करायला पाहिजे, काहीतरी काम केलंच पाहिजे ताईंनो. तर काम केलं तरच आपलं पण शरीर पण एकदम छान राहतं. आपल्याला आपल्या डोक्यामध्ये कुठला विचार येत नाही, आपण कुठलं कुठल्या डिप्रेशनमध्ये जात नाही. म्हणजे काम मी पण अशी डिप्रेशनमध्ये जायचे, काम ज्या टायमाला माझ्याकडं नव्हतं त्या टायमाला उगाच डोक्यात काय पण घ्यायचं, कोणी पण काही बोललं की त्याच गोष्टीला धरून बसायचं आणि मग इकडचं आणि तिकडचं आणि मग बोलत बसायचं, त्यांना असं म्हणलं आणि त्यांना तसं म्हणलं आणि ह्यांना असं म्हणलं. मी पण अशीच करत होते. पण आत्ता एक मी एक एक वर्ष हां सॉरी एक दीड वर्ष झालं मी आता कोणाकडं लक्ष देत नाही. बाहेर दुनियादारी, आपलं काम आणि आपण फक्त स्वतःला बिझी ठेवायचं एवढंच महत्त्व आहे. कुठलंच काही डोक्यात घ्यायचं नाही आणि कुठलंच काही डोक्यात आपल्या ते निगेटिव्ह येऊ द्यायचं नाही. आपण फक्त आणि फक्त पाजी पॉझिटिव्ह राहायचं कोशिश करायचं ताईंनो. पा जेवढं पॉझिटिव्ह राहचाल ना तेवढं खूप आपल्या घरासाठी आहे आणि आपल्यासाठी स आपल्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मस्त आहे आणि खूप भारी आहे. तर हे बघा ताईंनो, माझ्याकडं ब्लाऊज आलेले आहेत तर कुठून, तर मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की माझ्याकडं गो जे बाया आपल्या इथल्या महिला घर घरकामाला जे जातात ना त्याच्याकड त्यांच्याकडनं हा ब्लाऊज मला स्टार्टिंगला आला होता. तर मी हे ब्लाऊज मी त्यांना आधी जे आता हातात आहे ना माझ्या, हे मी त्यांना आधी शिवून दिला होता, तर त्यांना खूप छान बसला. तर हे हे मीच शिवून दिलेला आहे. तर त्यांनी ह्याच मापावर शिवण्यासाठी माझ्याकडं इथं तीन ब्लाऊज पाठवलेले आहेत. अजून बघू शकताय, त्यांनी एकदा पण असं वेअर केलं आहे का नाही वाटत नाही आहे, पण हा ब्लाऊज मी शिवून दिला होता त्यांना. खूप लांबून ब्लाऊज आल्यात, माहीत नाही मला पण ते कुठं राहतात काय राहतात. तर ह्या अशा पद्धतीचं प्रामाणिकपणानं आणि इमानदारीनं आणि आपण फिनिशिंगसहित आणि चांगलं काम जर केलं तर आपल्याकडं कुठून पण काम येत असते आणि कुठून पण आपल्याकडं कस्टमर येत असतात. हे बघा, त्यांनी तीन ब्लाऊज परत त्याच्यावर त्यांनी पाठवून दिल्यात. आता हे तिन्ही ब्लाऊज मला स्टिचिंग करायचं आहे. स्टिचिंग केल्याच्या नंतर मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि साधी सिंपलच आहे, तर मोठे म्हणजे त्यांना पाठ भरून पाहिजे आणि स्लीव्ज पण एकदम लाँग स्लीव्ज आहेत. ते आता आत्ताच त्यांनी देऊन गेल्या, त्यांच्याकडं त्यांनी घेऊन आल्या होत्या घरी, पण ते त्यांनी मला द्यायचं विसरल्या होत्या. मग ते आता आत्ताशिक माझ्याकडं आणून दिल्यात. आता हे पण मला स्टिचिंग करायचं आहे आणि त्यांना एक मीटरचं अस्तर लागणार आहे. आणि आता मगाशी जे मी ब्लाऊज शिवले ते आता हे बघा, इथं बघू शकता हे ब्लाऊज इथं माझ्याकडं मी आता शिवून ठेवलेलं होतं. ते म्हणजे मी ब्लाऊज शिवत होता शिवत असतानाच ते आल्या होत्या ब्लाऊज घेऊन. म्हटलं चला तुमच्याबरोबर ते पण शेअर करू आणि हे पण शेअर करू. तर हे आत्ता जे मगाशी शिवत होते ब्लाऊज हे एकाच ताईंचे, तर हे पण खूप लांबून आलेले आहेत. मी पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, हे पण खूप लांबून आलेले आहेत, कुठून आलेले आहेत हे पण मला नक्की तेवढी गॅरंटी नाही आहे, माहीत नाही आहे, पर सॉरी माहिती नाही फक्त कुठून आल्यात ते, पण लांबून आल्या तेवढे माहिती आहे. तर हे पण माझे दोन ब्लाऊज त्या ताईंचे क म्हणजे नवीन कस्टमर आहे आपल्याकडं आणि त्यांनी माझ्याकडे शिवायला दिले होते. तर हे नवीन कस्टमरचे माझ्याकडे दोन ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता हे त्यांना काजा बटणं हुकलूक करून द्यायचं आहे. तर आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हे.
आणि ह्याला काजा बटणं हुकलूक करून द्यायचं आहे. कटोरी आहे आणि साधा सिंपलच आहे. त्याच मॅन फॅब्रिकचंच मी दोरी लटकन करून बनवून त्याला मी लावलेलं आहे. त्याने काही जास्त साध्या साडी म्हणजे सिंपल डेलिवरच्या साडीमधले ब्लाऊज आहे तर काहीच लावू नका म्हणून त्याने असं सांगितलं होतं. तर मी साधे सिंपलच ब्लाऊज शिवलेले आहेत. तर हे मगाशी शिवलेला पण आत्ताच शिवलेला आहे एकदा आत म्हणजे आता ज्येष्ठच तुम्ही बघितलाच आत्ता मगाशी. तर हे आत्ताच आजच शिवलेला हा ब्लाऊज आहे. त्याला पण मी अशी लटकन आणि दोरी बनवलेली आहे आणि साधे सिंपलच आहे. तर दोन्ही पण एकाच ताईंचे आहेत. आणि कसे झाले ब्लाऊज ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. गोल डीप गळा काढलेला आहे आणि कटोरीचा आहे हे पण. आता हेच दोन्हीला पण मला इथं काजा बटणं हुक लुक करायचं आहे. काजा बटणं हुक लुक केले की लगेच मग मी त्यांना फोन लावीन, मग ते येतील घेण्यासाठी. तर अशा पद्धतीचे माझे इथं ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि अजून भरपूर शिवण्यासाठी भरपूर आहेत. मी तर आता बघितलेच मगाशी, ब शिवण्यासाठी तर खूप सारे आहेत, पण मी जसं होतील तसे जसे होतील तसे अर्जंट अर्जंट जे असणारे आहेत ना ते मी लगेचच स्टिचिंगला घेत असते आणि लगेचच शिवून मी त्याला ठेवून देत असते. कारण आपण आज देते उद्या देतो म्हणून आज असं जर आपण केलो तर त्या त्यांना पण वाटते की हे लवकर देत नाही, त्यांच्याकडं नाही जावं असं कस्टमरला आपल्या वाटते. पण तसं नाही करायचं आपण. आपण लगेच अर्जंट ह्या ह्या तारीख त्यांना पहिलंच विचारून घ्यायचं की कुठल्या कुठल्या दिवसापर्यंत आणि कुठल्या तारखेला पाहिजे तुम्हाला. पण ते सांगितले की ह्या ह्या तारखेला पाहिजे तर त्याच्या आदल्या दिवशीच आपण तयार करून ठेवायचं. आणि एका एका ताईंचं तर काय होतं माहिती आहे का, त्यांना घेणं नाही ना देणं नाही ना घेऊन जाणं नाही, फक्त सांगतात की ह्या ह्या तारखेपर्यंत शिवा मला पाहिजे. त्या तारखेपर्यंत ते दुसरी तारीख होऊन जाईल पर ते येणार नाहीत. हे असे असतं एक एका ताईंचं. तर इथं बघू शकता अल्टर करण्यासाठी माझ्याकडे तीन टॉप आलेले आहेत. आत्ता ज्येष्ठच्या ज्येष्ठ आता रात्रीच्या रात्रीच त्यांना सकाळी द्यायचं आहे. तर आता वाजल्या तर संध्याकाळचे आठ बघा ताईंनो. तर तरी पण माझ्याकडे अल्टर करण्यासाठी टॉप आल्यात आपले ड्रेस. तर ह्याला फिटिंग करायचं आहे आणि शिलाई मारून द्यायचं आहे. तर ताईंनो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आता मी ह्याला अल्टर करून घेते इथं. तर अशाच पद्धतीचं काम केलं पाहिजे ताईंना, जिद्दीनं चिकाटीनं मेहनतीनं आणि इमानदारीनं जर काम केलं तर कामाची कधीच कमी नसते आपल्याला. तर आता ह्याला मी जसे धागे आहेत ना तसे मी लावून ह्याला इथं मी अल्टर करून घेते आणि त्यांना सकाळी वेअर करण्यासाठी पाहिजे. तर ताईंनो मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच अजून एकदा सांगते की नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक प्यार असा जाता जाता एक लाईक जरूर करा. तर जय जिजाऊ, जय शिवराय. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.